नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manoj Mahajan. मी सध्या रेल्वे प्रोटेक्शन फोर्समध्ये असिस्टंट सिक्युरिटी कमिशनर म्हणून कार्यरत आहे. तर ह्या पदावरती मी दोन हजार सोळामध्ये नऊशे तीन रँक घेऊन उत्तीर्ण झालो. त्यावेळेसच ह्या पदावर गेलो. पण ह्यावेळेसचा निकाल लागताना ना, तर निकाल लागला सात वाजून दहा मिनिटांनी. त्यावेळेस मी गाणं ऐकत होतो, अपना टाइम आएगा. आणि खरंच तसं झालं. माझा रँक एकशे पंचवीस आला. तर तसा माझा रूममेट हा केरळचा आहे. तर मी त्याला फक्त तीन वेळेस म्हटलो निकाल लागल्यानंतर, a man, I got one twenty five rank. So after that he told me, bro, you are selected as a I A S. हे ऐकल्यानंतरच खूप आनंद असा गगनात मावेना सामावेना. तर हे घरी सांगितलं तर आईवडिलांना रडू झालं. तर एकंदरीत हा प्रवास एकदम असा म्हणजे खाली वर नेहमीच अप्स अँड डाऊनचा हा प्रवास होता. तर मी एकंदरीत माझा प्रवास सांगतो. तर I S व्हायचं का, तर हे लहानपणी जेव्हा चौथीला असताना माझ्या गाव पाचोरा येथून मुडगाव आडातला जायचं, तर मध्ये कलेक्टर ऑफिस लागायचं आणि त्या ऑफिसच्या समोर एक मोठा झेंडा लागलेला राहायचा आणि एक कार लागलेली राहायची, लाल दिव्याची गाडी. तर लहानपणी असंच विचारायचो की हे एवढं का असतं? तर पप्पा तेव्हा नेहमीच म्हणायचे की एक वेळेस I S हो, तुला कळेलच. तर त्या दिवसापासून म्हणजे चौथीला असताना I S असतं एवढंच माहित होतं, पण त्या वयात काही कळतच नसतं. मग नंतर सातवीला असताना एक CompetitiveExams द्यायचो, सातवीला स्कॉलरशिप वगैरे. तर तेव्हाचे सर देसले सर नेहमीच म्हणायचे, म्हण्या होशी तर I S हो ना. आणि सर मी आता तुम्हाला सांगास की होई गो मी I S. तर त्यावेळेस सातवीला असताना एक असं डोक्यात राहायचं की I S व्हायचं, पण तेव्हा पण काही कळायचं नाही. तर नंतर अकरावी बारावीचं शिक्षण माझं हे जळगावला झालं कॉलेजला. आणि पुढे मग I S होण्यासाठी मग काय अकरावी बारावीला चांगले मार्क्स मिळवले, तर सी ओ पी कॉलेजला आलो. सी ओ पी कॉलेजला आल्यानंतर कॉलेजचा एक असा वारसाच आहे की शासकीय सर्व्हिस सेवेमध्ये जाणारी खूप सारी लोक आहेत. तर त्यामुळेच मला एक अशी एकंदरीत प्रेरणा मिळाली. थर्ड इयरपासून आणि डिग्रीच्या लास्ट इयरला खूप चांगला अभ्यास केला आणि दोन हजार पंधराला फर्स्ट अटेम्प्ट दिला, पण फर्स्ट अटेम्प्टमध्येच फेल्युअर आलं. तर त्यावेळेस मग हा माझा एक टर्निंग पॉईंट ठरला, कारण आयुष्यात हे पहिलं फेल्युअर होतं. दहावीला टॉपर, बारावीला टॉपर, कॉलेजला चांगला रँक. तर मग एकंदरीत काय चुकलं असेल दोन हजार पंधराला, तर तर त्यावरनं मग हा माझा पहिलाच फेल्युअर होता. तर त्यावेळेस मग वडिलांनी सांगितलं आणि तोच माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉईंट, की वडिलांनी एकच सांगितलं की बघ बेटा, की आयुष्यात दुसरी संधी द्यायला पाहिजे. त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं की ते बारावीत असताना केमिस्ट्री हा विषय फेल झाले होते, पण बी एस सीला केमिस्ट्रीला ते टॉपर होते कॉलेजचे. तर का, तर आयुष्यात दुसरी संधी द्या. आणि तसंच झालं. दोन हजार सोळाला मी नऊशे तीन रँक घेऊन उत्तीर्ण झालो.
आणि परत काय झालं, मग दोन हजार सतराला परत अनुत्तीर्ण झालो. म्हणजे UPSC अशी काही एक्झाम नाही की एक वेळेस तुम्ही क्रॅक केलं तर परत क्रॅक करणार असं नाही. पण दोन हजार अठराला मी शिकलो की काय शिकायचं, पहिले एकदा लर्न करा की नेमकं पास कसं व्हायचं, मग अनलर्न करा की ओके बाबा मी फेल कशामुळे झालो, आणि रिलर्न करा की आता अजून परत शिकतो. असं करून मी दोन हजार अठराला एकशे पंचवीस क्रमांक मिळवला आणि आता IAS होणारच. तर मला एकंदरीत असं सांगायचं आहे तुम्हाला की ह्या यशामध्ये माझं एकट्याचं यश नाही, ह्यामध्ये बऱ्याच जणांचा असं सहभाग असतो. माझं स्वतःचं तर मेहनत आहेच, पण आई वडिलांचा, नंतर भावाचा, बहिणीचा हा एकंदरीत सपोर्ट आहे. भावाने तर माझ्या स्वतःच्या स्वप्नासाठी त्याचं IAS होण्याचं, इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये जाण्याचं स्वप्न एक वर्ष पुढे ढकललं. नंतर रूममेट्सने खूप चांगली मदत केली. आणि ह्यामध्ये असं म्हणजे फक्त शिक्षक वगैरे असं सहभाग नसतो, तर संस्थांचा पण असतो. जसं कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेचा आहे, UNIQUE चा आहे, UNIQUE क्लासेसचा. नंतर तुकाराम जाधव सरांनी जे मला पर्सनल गायडन्स इंटरव्ह्यूसाठी दिलं होतं, त्यामुळे इंटरव्ह्यूला मी ह्यावेळेस खूप चांगले मार्क्स घेऊ शकलो आहे आणि त्यामुळे सिलेक्ट झालेलो आहे. एकंदरीत असं म्हणायचं असेल तर बऱ्याच जणांना असा न्यूनगंड असतो. आता आपण ह्याविषयी बोलू की बऱ्याच जणांना न्यूनगंड राहतो की मी खेड्यातून आलोय, माझं सिलेक्शन होईल का, मी मराठी मीडियमचा आहे तर सिलेक्शन होईल का. अरे बाबा, माझ्या तर इंटरव्ह्यूला असं झालं की माझ्या खेड्याचं नाव त्या जे पॅनलला मेंबर होते त्यांना उच्चारता येत नव्हतं, बाबा त्या खेड्याचं नाव काय, तर मीच स्वतःहून सांगितलं सर गार्डन बुद्रुक आहे सर ते. तर ते म्हटले बुद्रुक आणि खुर्द काय असतं, तर इथून माझा इंटरव्ह्यू चालू झाला. असं खेड्यातून येऊन मराठी मीडियममध्ये दहावीपर्यंत शिक्षण करून आयुष्यात तीन चार ठिकाणी शिक्षण केलं, गार्डन, पाचोरा, नंतर जळगाव जिल्ह्याला, नंतर पुण्याला, दिल्लीला, असं सर्वीकडे शिक्षण करून तुम्ही पण पुढे जाऊ शकता. तर हा न्यूनगंड बाळगायची नक्कीच गरज नाही. नंतर ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय असावं, तर ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण एकंदरीत माझ्या मते समाजसेवा, समाजाच्या प्रती काहीतरी करण्याचं आणि सिलेक्ट झाल्यानंतर समाजासाठी काहीतरी देणं हेच महत्वाचं कारण आहे. आणि यश मिळवण्यासाठी आता नेमकं तंत्र काय असतं, प्रत्येक परीक्षेला एक तंत्र असतं. जसं दहावी बारावीला इंजिनिअरिंगला एक तंत्र आहे की वाचा आणि ते असणार ते ओका, म्हणजे कसं तुमचं नॉलेजची टेस्ट होते, तुमची माहिती किती. तर UPSC मध्ये तुम्ही माहितीचा कसा उपयोग करता याची टेस्ट होते. ह्यामध्ये तीन परीक्षा, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर असं नाही UPSC की अभ्यास केला आणि झाले, तर इंटरव्ह्यू म्हणजे शेवटचे जे पर्सनॅलिटी टेस्ट, व्यक्तिमत्वाची चाचणी आहे, तर त्यामध्ये तुम्ही व्यक्तिमत्व कसं घडवलंय ओव्हर the period आयुष्यभरात, तर त्याची चाचणी होणार आहे आणि ते करणार आहे. तर त्यामुळे असं नाही की फक्त अभ्यास केला म्हणून सिलेक्ट होणार आहे. तर तुमच्या मनात एक जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, एक स्मार्ट वर्क पाहिजे, म्हणजे हुशारीने अभ्यास करा. हार्डवर्क तर सर्वच करणार आहे आणि जे सिलेक्ट झाले नाही झाले त्यांच्यात उन्नीस बीसचाच फरक राहणार आहे.
तर मग विद्यार्थ्यांसाठी एकच संदेश की खूप चांगला अभ्यास करा, प्लान बी विषयी खूप लक्ष राहू द्या, कारण ही CompetitiveExams आहे, काही जण सिलेक्ट होणार नाही होणार. तर प्लान बी ठरवताना पण प्रॉपर पद्धतीने प्लान बी करा. तर त्यासाठी मी पण स्वतः प्लान बी वरती खूप लक्ष दिलं. माझा ऑप्शनल HISTORY होता, तर मी पण प्लान बी म्हणजे इतिहासात मी एम ए केलं. प्लान बी तुमच्याजवळ नेहमीच ठेवला पाहिजे. आणि एकच लक्षात ठेवा, सितारों से आगे जहाँ और भी है. म्हणजे काय, सिलेक्ट झाले तरी तुम्हाला काम करायचंय, तुमच्या आयुष्यातला दुसरा फेज महत्वाचा आहे, नाही झाले तरी दुसरं करिअर खूप चांगलं आहे. आणि प्रिलिम्ससाठी चांगला अभ्यास करा, पन्नासच दिवस राहिले, जोरदार अभ्यास करा. सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.